मुद्दा आता खूप चर्चेत आहे आणि तो आहे सुप्रिया सुळेंवर गेल्या 3-4 दिवसांपासून होत असलेली टीका. त्या महासंसदरत्न पुरस्कार घेत आहेत, पण त्यांच्या भावाला, त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना आता असं वाटत नाही. ते म्हणतात की हे निव्वळ सेल्फीचं राजकारण ते दिवसभर करत असतात.
असं सेल्फीचं राजकारण एखाद्या गरीब पोरीला, एखाद्या हवालदाराला, एखाद्या कष्टकरी कर्मचाऱ्याला, कामगाराला जेव्हा आपणहून वाटतं की मी ताईबरोबर फोटो काढावा, हा आपलेपणा असतो. तुमच्या स्वभावात तुसडेपणा असेल, तुमच्या स्वभावात असं हे असं कोण तुमच्या जवळ येऊन फोटो काढेल? सेल्फी काढायला लोक तर जवळ आली पाहिजेत. अहो तुमच्या जवळ कोण येणार? अहो मी स्वतः घाबरायचो त्यांच्या जवळ जायला.
का पण ते काय करतात असं?
ते करत नाही, तो काहीच करत नाहीत.
ते म्हणतात मी सकाळी 7 पासून काम करतो, पक्ष उभा करण्यासाठी मी कमी काय
त्यांना झोप लागत नाही, त्याला काय करायचं आम्ही?
कशामुळे?
ते मला माहीत नाही, तुम्ही त्यांनाच विचारा.
ते म्हणतात पक्ष
एक मला सांगा, सरकारी अधिकारी 6 वाजता उठतो का कधी?
नाही.
त्याला काय बळजबरी उठवायचं, हे तू 6 वाजता उठ आणि ये, केवळ तुम्ही सत्ताधीश आहात म्हणून. त्याचा जे कामाचा टाईम आहे त्या कामाच्या टायमामध्येच तो काम करेल ना. केवळ तुम्ही सत्ताधीश आहे आणि तुमची चालते, हे कलेक्टरला बोलवले 6 वाजता, हे काय? हे कोणी बोलत नाही हो, आजपर्यंत बोललं नाही त्यांना कोण. ही पद्धत नाही आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनाही एक मानसन्मान असतो. कुठल्याही मीटिंगमध्ये कुठल्याही ब्युरोक्रॅटच्या अंगावर जायचं, ह्याला काय फार चांगला ॲडमिनिस्ट्रेटर म्हणत नाहीत. हे महाराष्ट्राला कोणालाच माहीत नाही सगळं. कुठल्याही IAS अधिकाऱ्याला टपली मारायला खाली बसवायचं, हे तुम्ही you are not a good administrator. You should be very friendly to your bureaucrats, to your staff. जेव्हा त्यांचा ड्रायव्हर आत्मचरित्र लिहिल ना, तेव्हा फक्त त्या आत्मचरित्रात त्यांनी खाल्लेल्या शिवायांचा हिशोब त्यांनी लिहावा, मग अख्ख्या महाराष्ट्राला कळेल काय आहे ड्रायव्हर. हा हे खूप जाऊ नये आतमध्ये, जाऊ दे आता हे सगळं.
बाकी.